कुठल्या शेतीमालाला कधी भाव मिळेल हे सांगता येत नाही. एखाद्या शेतीमालाची बाजारामध्ये जर टंचाई असेल तर त्या शेतीमालाला चांगला भाव मिळतो आणि जेव्हा चांगला भाव असतो तेव्हा मात्र शेतकऱ्याकडे तो माल मुबलक प्रमाणात नसतो. आता 2 महिन्यापूर्वी शेवगा 300 ते 400 रुपये किलोप्रमाणे विकला जात होता. इतका शेवगा महाग झाला म्हणून काहीजण अक्षरशः बोंबा ठोकत होते. पण अशा बोंबा ठोकणाऱ्यांना माहीत नसतं की नेहमीच शेतकऱ्यांना आपला सोन्यासारखा पिकवलेला माल अगदी कवडीमोल भावाने विक्री करावा लागत असतो. व जो शेवगा 2 महिन्यापूर्वी 300 ते 400 रुपये किलोप्रमाणे बाजारात विकला जात होता, आज तोच शेवगा अक्षरशः 10 ते 12 रुपये किलोप्रमाणे आडतीवर विकला जात आहे. सध्या शेवग्याला चांगल्या पद्धतीने शेंगा आलेल्या आहेत आणि शेवग्याचं उत्पादन देखील आता निघू लागलं आहे. जसजसं शेवग्याचं उत्पादन निघू लागलं तसतसे भाव अत्यंत कमी प्रमाणात होत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. बाजारामध्ये आपण शेवग्याची शेंग खरेदी करण्यासाठी गेलो तर खूप झालं तर 10 रुपये पाव किलो प्रमाणे आपल्याला शेवग्याची शेंग मिळेल. आता महाराष्ट्रातल्या मराठवाडा भागामध्ये अलीकडच्या कार्यकाळात शेवग्याची लागवड चांगली होऊ लागली. पूर्वी दक्षिण भारतामध्ये शेवग्याची लागवड जास्त प्रमाणात होत होती. आपल्याकडे तशी तितकी शेवग्याची लागवड होत नव्हती. पण शेती करत असताना विविध पिकांची, फळपिकांची, भाजीपाल्याची लागवड करणं ही आज काळाची गरज झालेली आहे. त्यामुळं अनेक शेतकऱ्यांनी शेवगा लागवडीचा प्रयोग केलेला आहे. काही शेतकरी त्याच्यामध्ये यशस्वीसुद्धा झालेले आहेत, तर काही शेतकऱ्यांना योग्य तो भाव मिळत नसल्याने त्यांच्यामध्ये एक नैराश्य असते. आणि आजच्या स्थितीमध्ये मराठवाड्यातल्या अनेक शेतकऱ्यांचा शेवगा आज बाजारात आहे, पण त्याला योग्य भाव नाही, त्यामुळे शेतकऱ्यामध्ये नाराजीसुद्धा असते.
शेतीमालाला योग्य भाव जर मिळत राहिला तर नक्कीच शेतकऱ्यांना शेती परवडते, पण शेतीमालाला जर भाव नसेल तर मग शेती तोट्यात जाते. 2 महिन्यापूर्वी असलेला शेवग्याचा 400 रुपयाचा भाव आज थेट आडतीमध्ये म्हणजेच आडत बाजारामध्ये 10 ते 15 रुपये याप्रमाणे मिळत असल्याने शेवगा उत्पादक शेतकरी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नक्कीच संकटात सापडले आहे असं मी म्हणू शकतो. कारण की उन्हाळ्यामध्ये शेवग्याला भावच नसतो. थंडीमध्ये भाव असतो, पण थंडीमध्ये तितकी शेवग्याला सेटिंग होत नसते आणि ज्या शेतकऱ्यांची थंडीमध्ये शेवग्याला सेटिंग होते त्या शेतकऱ्यांना मात्र शेवगा त्यावेळेस परवडतो. पण शक्यतो उन्हाळ्यामध्ये जास्त सेटिंग होते, उन्हाळ्यामध्ये जास्त उत्पादन निघतं, पण त्याचा फायदा तितका होत नसल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. शेवगा शेती तितकी खर्चिक नसली तरी त्याला मेहनत आहे. त्यामुळे शेवगा शेती, शेवग्याला जर चांगला भाव मिळाला तर शेवगा शेती परवडते, पण भाव न मिळाल्यास मग शेवगा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडत असतात.